ही डाळ कशी?
हे बघा कशी डाळ निघते मित्रांनो, हे बघा. तर हाय मित्रांनो, आज कसे आहात तुम्ही युट्यूब फॅमिली? तर बघा आज तुम्हाला आम्ही दाखवतो उडदाची डाळ बनवून ना का.
डाळ भरडायला लागेल उडदाची.
तर आज उडदाची डाळ कशी बनवतात ते तुम्हाला आम्ही दाखवतो आमच्या आदिवासी पद्धतीत ना ग.
हो.
तर चला जाऊयात आता उडदाची डाळ बनवूयात ना ग. तर चला जाऊयात.
उडदाची डाळ ती जात्यात भरडायला लागेल.
ताईने कुठं खजाना ठेवलाय उन्हाळ्याचा साठवून, तर बघू आपण. सोना आईचा त्या शेतातला सोना त्याने काय.
हो, सोनात ते लक्ष्मीच ना ती.
तर आता आईने कुठं ठेवलाय तर बघू कुठं ठेवलंय इथं.
कशी?
चला जाऊया.
ये इकडे ठेवेल हा.
तर बघा कुठं उडीद ठेवल्यात आईने थैलीत.
ये.
हे बघा,
ये याच ठेवलं ना ते दुसरं.
दाखव किती आहेत माल.
हे काय आहेत ना, एक खाया ठेवेल ना, दुसरं तिकडे ठेवेल.
हे बघ, हे फक्त खाण्यासाठी ठेवलं आणि दुसरा स्टॉक ठेवला आणि एवढं तर विकलं ना ग.
हो, विकलं पण.
तर आम्ही किती रुपये पायली विकलंस?
150 रुपये.
150 रुपये पायली आम्ही उडीद विकलं.
ना आता आपल्या नाही जास्ती दुकानावरशी तर 200.
200 रुपये किलो दाल फक्त. आणि ही पायली तर 2 किलो जात असतील ना ग. तर बघा पायली किती मोठी याच्यात, जुनी पायली आहे आमची.
जुनी पाहिली हे ती पत्थराची ती काली ती.
तर बघा आता आई फुनून घेईल, मग आम्ही दलू ना ग. तर चल फुनून घेऊ दे. तर बघा उडीद फुनायला लावलं ते ना आता.
तर ही कशी आपली वक्ता भरडली ती चांगली.
हा तर बघा आईने उडीद फुनून घेतलं. आता आता पायलीत ठेवायचं ना, नंतर मग जाता काढायचा ना ग.
हो, आता जाता आणायला लागेल.
तर आता बघा आईने आथराय लावला एकदम मस्त.
हा, आथरायला लागेल ना त्यावर.
आणि आता जाता मांडायचा.
सल्ला आता कुठं ठेवला काय नाही.
झाडू कुठं राहिला काय माहित. आई गेली झाडू शोधायला पहिला आणि भाऊ बघायला लागलाय.
सचिन बाहेर राहतो जाता
तर बघा त्यांना शोधत नाही म्हणून बाबू गेला पुढे.
आण होते याच्यावर
बघा बाबू झाडू घेऊन आला पण लगेच नरे. आणि तिकडे लावलाय आता जाता काढायला. बघा जाता कसा काढायला लावला. तर ह्या दगडाचा आमचा ह्या लय जुना आहे, आजोबा पंजोबांच्या काळातला आहे.
आण कशा
मग आता
ही पहिले 10-10 रुपयाला, आता तर गेली 1000, हे 15 रुपयाचा.
हा
आता तर हजार हजार रुपये, 2-2 हजार 250 जाती त्याच्या.
मग
जुनी जाती ती.
बघा एक आणून ठेवला इथं जाता, आता दुसरा बघा लावला. आता त्याला खुट्टा दांडा, खुट्टा बोलतात, दांडा ठोकायचा.
दांडा ठोकायला लागेल.
ठोकून घ्यायचा, झाला का परत सगळा खोलून ठेवायचा. बघा झाला. आता उडदाची डाळ बनवायची. ते तिथं उडीद ठेवलं आणि मग अशी जात्यात दळायची. आणि हा सेपरेट आपला जात्यासाठी झाडू छोटासाच बनवलेला आहे फक्त.
हा, जात्याचेच करतात.
तो म्हणजे छोटासाच, म्हणजे कसा हात पुरला पाहिजे बहुतेक. तर बघा लागली मशीन चालू झाली आपली हात मशीन एक नंबर. बघा आता दाल निघायला लागली दाल.
ही दाल कशी
हे बघा कशी दाल निघते मित्रांनो, हे बघा, बघा दाणं बघा कसं निघतं. बघा लगेच बघा, एक मिनिट पण नाही, अर्धा मिनिटात बघा किती दाल तयार झाली.
ती पटापट वडायला लाग ना, नाही तर मग ना पण
हा आई बघा दाल कुठून, दाल तिथं टाकायची आणि दाल इथून दाल निघते. मग आवाज बघा एक नंबर आवाज पण एवढा भारी वाटतो ना जात्याचा आवाज, म्हणजे एवढा का आपल्याला असा वाटतं की आपण आता लय जुनी, म्हणजे ही पद्धतच वेगळी मित्रांनो. आणि याच्यावरची दाल पण खायला मजा.
आता कशी लोका जरा जरा तरी पण चकेत पण आणत भरतो, पण आपली घरात जात आहे ना, हा जात्यातच भरतो.
हा त्याच्यामुळे
उडदाची सांग, तुरीची सांग, त्याची पण ना, वालाची, चण्याची, हा तुरीची चण्याची पण जात्यातच.
हा तर सगळ्या डाली मित्रांनो, तुरी बिरी सगळ्या ना का.
घरात जात आहे ना तर मग जात्यातच भरलायची.
हा बघा.
लोका कशी चकेत नाही आपल्या.
ती म्हणजे राईस मिल मध्ये त्याच्यात नेतात तर ती बरोबर नाही, तिची एवढे टेस्ट, ती कशी ती भाजून निघते ना, आणि ही जात्यात म्हणजे एकदम प्युअर निघते.
हा ती जलून पण
इकडे बघा कसं बघायला लागलाय हो, तुझा भिवंडीवर कसा बघायला लागलाय, काय माहित करायला लागलाय. तर बघा मित्रांनो डाल बघा किती झाली लगेच. बघा हो याला बोलतात उडदाची डाळ.
जुनी. आता लोक कशी जात्यात पाहत नाही असा.
हा
आता कोणाची तरी राहिला ना का लगेच चकेत आणत भरलं.
बघा एक पायली डाळ लगेच झाली. एक पायली डाळ किती मिनिटं लागलं काय काय, पाच मिनिटं झाले. 5 मिनिटात एक पायली डाळ झाली पण. आणि ती जर राईस मिल मध्ये पैसे पण जातात आणि टाइम पण जातो, एक दिवस जातो, टाइम पण जातो, पैसे पण जातात आणि व्यवस्थित डाळ पण नाही, जलून निघते.
झाले लगेच.
आणि ही बघा जात्यात 5 मिनिटं मध्ये झालं सगळं.
बघा,
झाला.
झाली दाल एकदम. तर नेऊन ठेवा आता जरा मदत कर.
धर सचिन जरा नेम ठेव, सडायला लागल ना परत ती जरा ठेव.
तर बघा, तर तिथे बसलं दोघं पण मदत करायला बघत नाही कोण. आता भाऊच गेला ना रे.
हा, ते कसं ते जरा का आलसी असं आहे ना ते.
ते म्हणजे जात्यात जात भरून ठेव, तलात तर भरून ठेव, एकात एक भरून ठेव.
आम्ही आलो आलो, चल आलो पण आम्ही भरायला आलो आम्ही.
हा धर जरा, धर नसा धर असा पडत.
तर बघा, कामचोर सांगला तसं लगेच आईला मदत करायला आलं. तर बघा आता झाला ना का? आता काय करायचं?
हो, आता ती सडायला लागेल.
आता सडायला लागल. सडायला लागलं म्हणजे आता बघू सडायला काय लागतं त्या. आता बघू
ते कसा
जरा
सडायला म्हणजे आता उखलात का
हो.
उठायला लागेल ती उखला.
जरा उखलात कुटायची का? तर बघा.
ती म्हणजे कसा त्याला डोर रह ना, त्याला सार रह, डोला त्याची नाकार रह ना, ती जरा निघत असा.
हा, ती परत उखलात करून घ्यायची.
हा, ती सडून निघत ती कशी चकेत ती सगळी त्यातच साला जात ना.
हा,
मग हे आपले मुसला
म्हणजे ती साल असतात ना थोडीफार, ती मुसल खाली मग कांडून घ्यायची ना ग.
हे मुसल जुनी मुसला असे.
हे बघा, मग अशी सडून याला बोलतायत सडना, सडना, सडना.
हा, या सडून घेतली ना का शिज पण चांगली पटकन अशी लवकर शिज ना, तशी जास्ती शिज.
हा, मला ते एवढी उडदाची दाल आवडते ना, काही बोलूच नका. मी तर जेव्हा आलो तेव्हा करून मागतो ना ग. मस्त
मला पण जास्ती उडदाचीच आवड, तुरीची मला नाही आवड. मी तुरीची राहिली ना डाल केली तर मी निश्चित ताटात घेऊन ना उचलून पे.
तुरीची दाल गरम पण नाही ना. हा काय,
वाटेत घ्यायची.
मी काली डाल पिताव थोडीफार.
मी काली जास्ती ना, म्हणजे तुरीची कशी खाया घेतला ना मला का लगेच पोट फुगत ये.
हा काय,
वरतच
तुरीची ना ती गरम ना, त्याच्यामुळे जास्त खाली काय.
त्याचे करता एखादा चिकन राहिला ना ते एक सांगून दोन वखत पण जेव.
<laughs> आईचा चिकन फेवरेट आहे आणि तिच्या सुनसचा पण चिकन फेवरेट आहे. बघा.
एखादी का पाहणी गेला ना तर दालूच दे का एके जीवावर जेवायचा, एके जीवावर जेवायचा.
डाळ. <laughs> तर मित्रांनो, आई कधी पाणी चुकून तर बघा, आई पाहुणे गेली का आईला चिकन पाहिजे, दाल दिलं का जात नाही.
असा का असा वाट का या जेवण कसा काय जेवावा असा वाट.
हा, <laughs> आणि वरून पाहुण्या गेला तर दाल देतात काय काय.
हा, दालूच दीज ते कसा डाल खाशील काय, एखादा सुकी भाजी दिली तर ठीक.
हा. <laughs>
हा, असा डाल दिली ना.
असा पाहुण्यांसोबत असा नाही करायला पाहिजे काय काय. गेला तर चिकन बिकन तरी दिला पाहिजे, दालूच देतात.
तर डालूच दीज.
तर तसा जेवण काय जेवावा का कुत्र्याला नाही द्यावा.
आपण पण जातो बरेच दिवसातून पाहुणे काहीतरी असे बघ काय का. तर बघा डाल सडून झाली. आता आता सुपात काढून घ्यायची ना ग, नंतर पुन्हाची खा.
हो.
तर बघा अशी मस्तपैकी घ्यायची काढून.
ते फार
नाही तर आताच्या लोक लादी बिदी उखल मग काढूनच टाकतात. हे बघा.
या आपला पाडा एवढा मोठा आहे ना, तर म्हणजे आपला घराणा मोठाच होता.
तर बघा. हा, तर आता आमच्या गावात उखल पण नसतील, आमचेच असेल कदाचित ना ग.
तर पातल पातल हा म्हणजे एखाद्याची अशी म्हणजे बाहेर काहीशी, पण आपले ते आहेत, आपले आहेत ते उखल, नाही तर सगळे
पातल असतील एक दोघांकडे, जी जास्तच गरीब सारखे त्यांच्याकडे असतील. हा, बाहेर वगैरे तर काय नाही. तर बघा आता हे बघा, आता साला सगळी निघतील आणि दार राहतील. बघा आवाज बघा कसा येतो, खटक खटक.
असा त्या करायला लाग म्हणजे त्याला कशी भुसी रह ना तिवड.
हा.
आता ते कसा कोंडासारखा त्याला लिपत ना, का ते असा सुपाचे दिला का ते निघ.
तर बघा मित्रांनो, कोणाला पुढच्या वर्षी उडीद पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, मग आम्ही तुम्हाला विकत देऊ उडीद ना ग. कारण की शेतात तेव्हा
विकलं ना.
या वर्षीचं पूर्ण संपलं, या वर्षी तर नाही भेटणार. या वर्षी फक्त आम्ही खायला ठेवलंय. तर बघा डाळ झाली ना का, ही बघा डाळ,
आता हे काय डाळ, आता यो त्याचा टूस
ही बघा डाळ बघा कशी झाली, एक नंबर.
ही डाळ जात्याची ना, आपले बाजारात जाय घेशील ना तर एकदम काली कूट.
जात्याची डाळ बघा कशी आहे. हा हा,
हा कोलशेसारखा
ती पण त्याला कलर मारते, त्याला पॉलिश देतात का, पॉलिश मारतात.
ना आणून शिजवशील ना तर अजिबात शिज नाही.
हा, शिजत नाही ना दुकानाची मित्रांनो डाळ शिजत नाही.
ती कशी काय डाळ आहे तर कोणाला माहित.
उडदाची घेऊन बघा, उडदाची डाळ कधीच शिजत नाही दुकानाची, काय माहित. आणि ही शिजला ना लगेच शिजत, थोडा पण टाइम नाही.
हा
तुम्ही जर कुकर मध्ये ठेवला तर त्याचा पाणी होऊन जाईल.
एक वेळा मी आणली ना डाळ, अशीच खाया पाहत होती, काय कर बरं दुकानाची तर आणून खाय.
हम्म हम्म
आणली ना शिजत ठेवली तर शिजवून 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 तरी शिजत नाही, तशीच टाकली.
हा.
आपली पाय कशी घरची डाळ अशी.
हम्म ठीक आहे.
यो पाय तूस आता यो तूसच पाव एक किलो तर तूस निघाला ना यो.
हम्म हा बघा.
हा यो पाय त्याचा तूस, या त्याच्या अंगाचा तूस काय डोला बिला हवी ती
हा, म्हणजे हे त्याचा मोड येतो ना ते कधी कधी, म्हणजे असं मोड राहतो तो यो, म्हणजे तो तुटून ना बाहेर निघतो व्यवस्थित.
मोड ये ना आपले मोड तो राहतो यो. हा अशी व्यवस्थित यो थोडा निघाला.
तर बघा अशा प्रकारे उडदाची डाळ बनवून घ्यायची. ताई परत एकदा बघते काय आहे काय थोडाफार.
हा थोडाफार हवा तर पाह ना.
आणि हा मग माशांना बिशांना तो भुका दिला तरी पण नेऊन ना ग.
हा हा गाई पण खात, पण ते कसं नेलं मग जेवण राहिला शालच आता त्यांना
मासा गाई बी तरी खात्यात तो. हा, त्यांना भात बीत असला का मग त्यांना देतो.
रोज नेऊन द्या लाग.
यांना
बघा.
झाला.
तर बघा, हे बघा, आईने ठेवली पाहिली जाता. नंतर मी जाताना घेऊन जाईन मस्त. तर बघा, आता लगेच घाण उचलून टाकायला लावली आईनी. म्हणजे तो भुका घाण नाही त्याला बोलू शकत आपण. आणि आता फेकून देईल ना का?
हो.
बघा.
ते आता येईन येईन टाक. ढोरा पण हा दिला तर खातील.
आता बघा, आई फेकून देईल, दिला फेकून मस्त. आणि तिकडे कोंबडे पण चरायला लागले. हे बघा, आता झालं ना का?
ती कशी आता आपले शेताच्या कामावर जायला लागे ना घाई घाई, त्याचे करता त्या घाई घाई एखादा आला तर मग पीठ तुला दळून देईल.
हा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आईने उडदाची डाळ बनवली.
कशी पण बनवून दिली.
तुम्हाला आदिवासी पद्धतीने आम्ही कशी बनवतो वेलेवर, आणि आम्ही वेलेवरच खातो, म्हणजे एकदम फ्रेश ना ग.
हा.
मग आम्ही कधी उडदाची डाळ कधीच नाही विकत आणत, कुठलीच नाही का जास्त ना ग?
नाही, नाही, घरचीच सगळी.
तुरीची पण नाही, चना डाळ पण नाही वगैरे नाही आणत. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
बघा, तर चला, bye bye bye.
Bye bye.
भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हा.
बोल जरा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा.
आम्ही पण गरीब आहात.
हा, चला.
Bye bye.
Bye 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 bye.